बंधूंनो, आमच्या विनोदरावांनी सांगितलं काय करायचं, दिशा काय असायला पाहिजे, निर्णय काय असायला पाहिजे. आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या आतापासूनचा नाही आहे. एकोणीसशे ब्याऐंशीला कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी शासन असेल, आत्ताचं शासन असेल, विरोधक असतील, शासनकर्ते असतील, सगळ्यांनीच हा लढा. तर मनोजदादांनी जी भूमिका घेतलेली आहे की आपण राजकारणात यावं का, द्यावेत, त्याचं कारण असं आहे, एकेकाळी आपण म्हणत होतो आणि हल्ली हल्लीपर्यंत आपण म्हणतोय की मराठा समाज हा इतर समाजाचा मोठा भाऊ आहे. कारण असं आहे की एकेकाळी असं होतं की माझा बाप, माझा आजोबा, माझा पंजोबा, तो मालक आता पन्नास एकरवर आला, पंचवीस एकर होऊन आमचा मराठा वॉचमॅनची नोकरी करायला लागला, तरीही इतर लोकांच्या त्या त्या पक्षाचे पदाधिकारी असतील, असू द्या, त्यांनाही थोडा राग येऊ द्या. त्याचं कारण असं आहे, बांडगुळ, मी त्यांना बांडगुळ म्हणतो की मनोजदादा पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार सोळाच अठ्ठ्याऐंशी उभा करा आणि त्याचे.
ऐरोली आणि बेलापूरमध्ये.
नाही, आता इच्छुकांच्या बाबतीत कसं आहे की आम्ही एक फक्त त्यांना सांगितलं की कोणाला लढवायचं आहे. तर सध्या ऐरोली विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्याकडे एक चार जणांचं नाव आलेली आहेत, ज्यामध्ये बेलापूर विधानसभेमध्ये तीन जणांची नावं आलेली आहेत. आणि प्रामुख्याने याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायची अशी आहे की दोन मराठा, एक मुस्लिम आणि एक आगरी समाजाचा उमेदवार, अशा पद्धतीने म्हणजे आपण जर बघितलं तर एक एका ठिकाणी दलित समाजाचा उमेदवार देखील त्या ठिकाणी इच्छुक आहे. म्हणजे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना घेऊन जाण्याची जी मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका आहे ती भूमिका खऱ्या अर्थाने या नवी मुंबईमधून पुढे येताना दिसते. आणि अनेक बांधव यासाठी या ठिकाणी या निवडणूक लढवण्यामध्ये मराठा समाजाच्या सोबत निवडणूक लढ उतरण्यामध्ये त्या ठिकाणी इच्छुक आहेत. परंतु या संदर्भातला जो काही निर्णय असेल तो मनोजदादा घेतील. आम्ही जो काही आढावा आहे हा नवी मुंबईचा आढावा आम्ही त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत आणि त्या अनुषंगाने त्यांनी जी भूमिका घेतील त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये बैठक लावू आणि सगळ्यांची चर्चा करून पुढचा निर्णय जो काय असेल तो आम्ही त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत.